सात जून दोन हजार पंचवीस जळगाव शहरातील मेहरून तलावात एका चोवीस वर्षीय तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचा शोध घेण्यासाठी जवळपास सोळा ते सतरा तासापर्यंत मृतदेहाची शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी शोध मोहीम चालू असताना महापालिकेची इनफिल्टर बोट म्हणजेच आपत्कालीन व्यवस्थापनातील या विभागातील महापालिकेतील बोट ही पंक्चर झाली. त्यामुळे या बोटमध्ये सवार असलेले चार लोकांचे सुद्धा प्राण संकटात आलेले होते. एखाद्या वेळी युद्धावर जायचं असलं तर आपणास सैनिकाला तलवार पण द्यावी लागते, पण त्याच्यासोबत ढाल पण द्यावी लागतात, चिलखत बख्तर द्यावी लागतात. त्याचप्रमाणे या शोध मोहिमेत उपस्थित असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना लाईफ सेविंग जॅकेट तसेच इतर वैकल्पिक असे आयुधं दिली पाहिजे होती, असं अनेकांचं म्हणणं आहे. या संदर्भात समाजसेवक आणि राजकारणी गजानन मालपूरे यांनी मात्र महापालिका प्रशासनावर झोंबरी टीका केलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की महापालिका हे म्हाताऱ्या अधिकाऱ्यांची महापालिका आहे, निवृत्तीकडे झुकलेल्या अधिकाऱ्यांची ही महापालिका आहे. सोबतच जिल्ह्यातील नेते हे पैसा दो और पैसा कमाओ या तत्वानुसार काम करत असल्यामुळे जिल्ह्याचा कोणीही वारस उरलेला नाही, अशा प्रकारची अत्यंत जहाल टीका गजानन मालपूरे यांनी केलेली आहे. काय बोलाल मालपुरीजी, ज्या पद्धतीने हे संपूर्ण ब- आता शोधकार्य चाललेलं आहे, त्याच्यात पण म्हणजे एक जी आपली बोट आहे ती सुद्धा पंक्चर झालेली आहे. महापालिकेच्या गलथान कार्य कार्यक्रमांसंदर्भात काय बोला?
असं आहे, जळगाव महापालिकेत जे अधिकारी येतात ते निवृत्तीसाठी येत आहेत, त्यामुळे सक्षम यंत्रणा इथे नाहीच. आता जसं हा नदीम शेख वारला, याला जवळपास आता सतरा अठरा त्रास होऊन देखील त्याचं प्रेत सापडण्यासाठी आपली यंत्रणा असून सुद्धा ती जी यंत्रणा पाहिजे, शासकीय ज्या बोटी वगैरे पाहिजेत, आता ती बोट पंक्चर झालेली आहे, त्याच्यासाठी ज्या योग्य सुविधा पाहिजेत त्या आपल्याकडे नाही. गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी जळगाव महापालिकेत <laughs> एक समर एजन्सी म्हणून कंपनी होती, तिला आग लागली तर त्या फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांकडे जी उपलब्ध कपडे वगैरे जी काही सुविधा पाहिजे होत्या त्या सुविधा, फायरप्रूफ सुविधा पाहिजे होत्या त्या कुठल्याच नाही आहेत.
फायरप्रूफ.
तर अशा पद्धतीने जळगाव जिल्ह्याचेच आपत्ती व्यवस्थापन मंत्री असल्यावर ही अवस्था जर जळगावची असेल तर ही दुर्दैवी आहे. अधिकारी फक्त मलिदा कुठे भेटेल याच्याकडे लक्ष देत आहेत आणि जी काही जनतेच्या सुविधा आहे त्यांच्याकडे लक्ष नाही. कारण आजकाल पंचवीस पंचवीस कोटी घेऊन मंत्री आमदार फोडतायत, तर आमदार फोडल्यावर ही परिस्थिती सगळी पैसे गोळा करण्यासारखी झालेली आहे. त्यामुळे सामाजिक विषयांकडे ज आमदारांचं असेल, मंत्र्यांचं असेल किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांचं असेल लक्ष नाही, कारण पैसे दो और पैसे कमाओ हाच धंदा इथे चालू आहे. त्यामुळे सरकारी यंत्रणा सगळ्या अकबल आहे.
गजानन दादा, सध्या जळगावला अ, लोकनियुक्त महापौर नाही आहे, लोकप्रतिनिधी महापौर नाही आहे, प्रशासक राज आलेला आहे. त्याच्यामुळे एका प्रकारे जळगाव शहर हे वाऱ्यावर चाललं गेलं आहे किंवा जळगाव शहर हे प्रशासकीयदृष्ट्या बेवारस झालेलं आहे असं वाटतं का आपल्याला?
शंभर टक्के, कारण ही जळगावची परिस्थिती नसून संपूर्ण महाराष्ट्रात बीजेपीला कुठेही आपण निवडून येऊ अशी अपेक्षा वाटत नाही, म्हणून ते निवडणुका घेत नाहीये. त्यांना पाहिजे तेव्हा कायद्याचे निकाल लागतात, त्यांना पाहिजे तेव्हा त्याला स्थगिती येते. त्यामुळे ह्या ही संपूर्ण परिस्थिती महाराष्ट्रात आज गेल्या चार पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कुठल्याही निवडणुका नाही आहेत. त्यामुळे जे एकोणसत्तर वार्डात जे नगरसेवक होते आणि ते प्रत्येक ठिकाणी जाऊन आपल्या वार्डातली माहिती देत होते, ती माहिती आता प्रशासनाला भेटत नाही आणि प्रशासन हे ढिम्म आहे. त्यामुळे ही जळगावची नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती झालेली आहे. याच्यावर लवकरच शासनाने तोडगा काढावा अशी आमची त्यांना विनंती आहे.